जालन्याचा पोरगा आहे. मिर्झा इराण मिर्झा बेग हात ऊपर करिए. एक बल्लम देशीचा पैलवान आखाड्यावर पूनम बमणे वस्ताद त्याला घेऊन गेलेले आहेत. आखीव आणि रेखीव तब्येतीचा, 6.25 फूट उंचीचा मिर्झा बेग इराणचा आहे. आपल्याकडं तर इराणला पेट्रोल आहे. मिर्झा पैलवान हर्सुलचा नावलौकिक भारत देशात झाला, इराणला जाणार आहे. पेट्रोल स्वस्त आहे आणि भारत देशात महाराष्ट्रात हर्सुलला संभाजीनगरला आलाय. बातचीत करतोय पूनम बमणे वस्ताद यांच्याशी. खर तर मी एक 2 मिनिट माईक देतो त्यांना, आपल्या गावाला. बर बर बर. हे पहा, जालन्याचा शिवाजी मोरे यांच्याकडून माझ्यासाठी 200 रुपये बक्षीस दिलंय. धन्यवाद मोरे पैलवान. आणि इंडियन कोच गोविंद तात्या पवार यांना मिर्झा इराणी भेटलेला आहे. हा.